नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या दहा मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि पितरांची सेवा केली जाते. पितरांना नैवेद्य दाखवला जातो. आपले जे पूर्वज आहे त्यांना शांत करण्यासाठी असा हा नैवेद्य ठेवला जातो. आपले जे पूर्वज आहे त्यांच्या शांतीसाठी आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे आपल्याला नकारात्मक दोष असेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत असेल, करणी बांधा लागलेली असेल किंवा भरपूर असे नुकसान तुमचे प्रत्येक गोष्टीमध्ये होत असेल, जसे की एखादी गाडी घेतल्यानंतर ती लगेच गाडीचं नुकसान व्हायला लागते दोन दिवसात, किंवा घरामध्ये लग्न कार्याचं न जमणे, मूल एखादे झालेले असेल तर त्या मुलाला खूप वास्तुदोष लागणे किंवा भरपूर संकट जे आहे ते तुमच्या मागे चालत राहणे, घराची मुलाची भरभरून प्रगती न होणे किंवा भी मुलाला जो पितृदोष लागलेला आहे आहे तो कमी करण्यासाठी व आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती प्रवेश करत असते अमावस्येच्या दिवशी तर ती कमी करण्याकरिता म्हणून आपल्याला पितृदोष कमी करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील जे पितृदोष आहे ते कमी होत असतात. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या साडेतीन मुहूर्ताला अधिक महत्त्व आहे. त्यापैकी एक असलेला अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी घडत असतात. केवळ सोने खरेदी नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटाचा एवढा फेरा येतो तो सुटतही नाही. घरात सतत अडचणी येत असतात तेव्हा आपण ज्योतिषशास्त्राकडे आपली कुंडली दाखवत असतो. जेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा ते अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. तर जाणून घेऊया आज आपल्याला जे पितृदोष आहे ते कमी करण्यासाठी व पितृदोष कशामुळे लागत असतो ते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, पितृदोष का लागतो? तर पहा, बरेच जण म्हणतात की घरामध्ये वादविवाद असतात, ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होत असतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गोडधोडाचा नैवेद्य बनवला जातो. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ ठेवून घरावर दही भाताचा नैवेद्य आवर्जून ठेवावा, पाणी ठेवावे.
यामुळे तुमचा जो पितृपक्ष आहे तो कमी होईल आणि ते नैवेद्य खातील जे कावळे आहे ते नैवेद्य तुमचा खातील आणि आत्मा त्याचा तृप्त झाल्यानंतर तोच तुमचे पितरही शांत या म्हणून या दिवशी पहा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष कमी करण्यासाठी या दिवशी नदीवर आपल्याला गंगेमध्ये स्नान करायचे आहे. तर पहा, बरेच जणांच्या गावामध्ये नदी नाही राहत किंवा नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, त्यांनी अशाच पद्धतीने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू टाकल्यानंतर त्याची नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर कुंडलीमध्ये ग्रहदोष जे आहे ते कमी होते, शनिपीडा कमी होते आणि जे कालसर्पदोष लागलेला आहे तो सुद्धा कमी होत असतो. कारण अक्षय तृतीया अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि जे तेहतीस कोटी देव आहे ते ज्या न गंगेमध्ये आपण स्नान करत असतो, नदीमध्ये स्नान करत असतो, त्या नदीमध्ये प्रवेश करत असतात. कारण हा जो मुहूर्त आहे या मुहूर्ताला कोणताही विशेष महत्त्व किंवा कोणतीही तारीख बघण्याची गरज नाही, कारण हा जो शुभ मुहूर्त आहे हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी कोणतेही कार्य करा, लग्न कार्य असो, कोणतेही तुमच्या घरामध्ये सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर आवर्जून करावे, नाहीतर ज्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत त्या आवर्जून खरेदी कराव्यात. चला तर जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यात आपल्याला या दिवशी कोणती वस्तू टाकायची आहे. चला, व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सकाळी जेव्हा आपण आंघोळीचं पाणी घेत आहोत त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असणारी चिमूटभर हळद यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक कापूरवडी यामध्ये टाकायची आहे, जी नकारात्मकता दूर करत असते आणि आपल्या कुंडलीमधील जे ग्रहतारे आहे ते हळदीमुळे बृहस्पती यांना आवडणारी व स माता सरस्वती आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करणारी हळद आहे, ज्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमचे सर्व दोष नाहीसे होतात आणि तुमच्या कुंडलीमध्ये कोणतेही दोष तयार होणार नाही. त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला खडीमीठ टाकायचे आहे. तर पहा, खडीमीठ टाकल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते आणि त्यानंतर नकारात्मकता जी लागलेली आहे तुम्हाला किंवा भरपूर असा वास्तुदोष लागलेला आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून तुम्हाला चिमूटभर खडीमीठ टाकायचे आहे. आणि त्यानंतर जे कापूर सांगितलेला आहे तर पहा, कापूर जो असतो तो आपल्या जीवनामध्ये जे अडथळे येत असतात ते भरपूर कर्ज झालेलं असेल ते कमी करत असतात. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीन वस्तू टाकायच्या आहेत. थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि यांनी तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जर उपाय केला तर तुमचे सर्व दोष निघून जातात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.